देशमुख मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सक्षणा सलगर यांनी केली आहे. त्या आज शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान माध्यमांसमोर बोलत होत्या. यावेळी त्या म्हणाल्या की देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपीला तात्काळ गजाआड करण्यात यावं व त्यांच्यावर फाशीची शिक्षा किंवा त्यांना जन्मठेप करण्यात यावं, असे सक्षणा सलगर म्हणाल्या. यावेळी पुढे बोलताना सलगर म्हणाल्या की आज संपूर्ण महाराष्ट्र हा भयभीत झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने उच्चस्तरीय चौकशी लावावी आणि या प्रकरणाचा तात्काळ छडा लावावा, अशी देखील मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या सक्षणा सलगर यांनी केली आहे.
नाही, सबंध महाराष्ट्राची मागणी आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सगळे आरोपी गजाआड करून त्यांच्यावरती जन्मठेप किंवा फाशी ही शिक्षा दिली पाहिजे. आज महाराष्ट्र भयभीत आहे. बीडचं वातावरण तुम्ही बघा आणि ही नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी ताबडतोब उच्च स्तरावर कारवाई करून या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे. आज हा मोर्चा ही महाराष्ट्रातील अस्वस्थता व्यक्त करणार आहे. कुठल्या जातीचा हा मोर्चा नसून हा न्यायासाठीचा मोर्चा आहे.